दीर आणि जाव गेली बोकडावर. वगरी आवाज बोकड आहे व.
अगं जाऊ दे की मागे दोन.
जाऊ दे की मला काय पैसे दिले नाही तर बाजारानं खाल्ला असता. घरात नाही माळव. त्या फिरजात बघितलं तर बी नाही माळव. हो का, तुम्हाला खोटं वाटत जाऊ हो का? हो का, फिरजात काय शकत नाही. हा, आणि एक दोन टमाटे त्यातले एक चिरलं बघा आणि फुलणी दिली. कांदा बघा दोन चिरून. हो, काय सगळं नाव आहे? कांदा टमाटा.
अगं 2 दिवस बोकडं खाऊन बघते का?
2 दिवस बोकडे खाऊन भागत नाही हं. दिराला म्हणा, किती दिवस तुम्ही मटण खाऊन खाऊन जगताय? शेवटी घरच गाठायला, घरचंच खायला आहे. अहो, एका टायमाला दुसऱ्याच्या खाल्लं तर दुसऱ्या टायमाला लागतंय माणूस मनानं, भया आपण त्यांच्यासारखं काय खायचं, आपल्या घरी खायचं. म्हणून ह्याच्यासाठी माणसानं पहिल्यापासून वळण लावलं पाहिजे. आ घरात बाजारला पैसे दिले नाही तर आणि तिकडं फिरायला कसं पैसा आला बोकडं खायला जायला? आ मला म्हणले की बाबरे आजी चल म्हणून. मी म्हणले, माझा खंडवा हिंडवायचा आहे बाया, येऊन चालतंय मी मला. आणि मेन म्हणजे मी रविवारची मटणच खात. आणि नवऱ्याला झालं तर नवरा म्हणतो, मला लग्नाला जायला.
बापू येणार का लग्नाला?
मग आता जावं लग्नाला म्हणलं. बापून यांनी जायचं लग्नाला, सगळी पोरं घेऊन गेले.
बापू नटून बसलाय.
जाय नाही का मला काय घेणं देणं नाही. नेली पोरं नाही नाही का. अहो, फरसाणचा पुडा होता तिथंच होता बरं का, आल्यावर बोंबलणार आहे. आणि अहो थोडासा ठेवला ह्यात तरी. म्हणलं सगळा करून टाकला तर म्हणाल सगळा केला.
अगं काय ठेवायचं नाही, आणलेलं पाक हाणायचं.
हा, आपण तसंच करायचं. आपण कुठं जायचं? हा, भिवून चालतंय मी. खायचं दण काटून खायचं, दण काटून काम करायचं. कुणाच्या बापाला भियायचं आहे? खायचं खाल्लं तर काम होईल.
जोपर्यंत त्यांनी साठवून ठेवलेलं पैसे संपत नाही तर तोपर्यंत खाय.
हा, तवर फिरते परत मग ही करते. शेंगदाणा सकट नाही तर काय करायचं? कुठच्या सगळे डबा उचाकले. काय सगळं डबा आहे डब्यात मी काय सकट नाही.
मी आता उसनं पैसे एक जणाकडून घेतो आणि बाजार आणतो.
काय सकट नाही नाही, उसने पैसे नाही.
मग?
आता जवळ ती आता गेली ती बोकड खायला. आता आपण काय करायचं, हाय तेवढं खायचं. आजच्या वेळी उद्या बी करायचं डाळीचं काय असेल कुठं गावाला डाळ उडाकते मी अजून आणि ठेवते ती त्याला घरात नेऊन डाळ. तिची बी मी जरा परत्या घोळ करते. तिला काय वाटतंय काय असेल ते थोडं थोडं नेते, ते करून कुलूप लावते आता मी. मग का नाही टाळ्यावर येते, तवर टाळ्यावर येत नाही. मी बी आता तशीच करते. आणि लोणी मुलूकभर ठेवलंय अगं, लोणी काढलं कशाच, ती लोणी काढलं बघा. फिरजात तसंच ठेवलंय. म्हणलं आता एक बाद होईल म्हणलं, त्याला बघितलं पाहिजे, कोणीतरी बघितलं पाहिजे ना, म्हणून लोणी काढून ठेवली.
किटली हा.
आता ताक तर कशाला ठेवले? ताक.
कुठे आहे ताक?
ही.
अहो, ते आंबटच आहे त्या फ्रीजात ठेवल्यामुळं. आंबटच लागलं, मग काय करू? त्याची कढी करावं म्हणलं, मिरची आहे ते चार, त्याला काय करा येईना. आंबट नसल्यामुळे मला काहीच करता येईना.
तूप केलं का?
होय होय, हो का? देशी तूप आहे.
तर मित्रांनो, <coughs> देशी तूप तुम्हाला पाहिजे असलं, आपल्या फकड्याच्या म्हशीचं तूप आहे बघा.
हा, आणि ही माझ्याकडे बघा. हा, मी बी आता का नाही ही करते जरा.
तर मित्रांनो, आजच्यापासून आपण तूप चालू केले बघा. आता किती झालं का? अर्धा किलो, 1 किलो तर.
आता एका दिवसात तरी 1 किलो झाला असता, जगाने हे सगळी मसरत पाहिजे असती.
तर दोस्तांनो, आठवड्यात तुम्हाला तूप 1 किलो होते बघा. ज्याला कोणाला पाहिजे त्याने लगेच आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
काय अवघड झालंय. कस तरी परपंच चालवला पाहिजे. काय
आता येईल की तुझा पगार.
दुधाचा पगार येईल की.
आता तुझा पगार येईल की.
माझा आता विचारायला तुम्ही बसता या ना.
आता येतोय.
शिजलं. तो भाकर खावा. काय म्हणून थोडं.
लग्नात वडायचं लग्नात.
जेवत नाही तुम्ही आता? मग कालवण लय झाली काय? रात्री खाता का?
दुपारी खा, असं काय द्या.
आता जेवण नाही तर दुपारी अजून खायला. कमी खावा कमी. आधीच भाव दिला काय?
काही काही ते लग्नाला तू.
आज खडवा इतकी बाजाराला येते आता. आज सांगोलचा बाजार आहे.
हा, पण लगेच तासाभरात माघारी येते.
आधी विकून येऊ. कुणाच्या बापाला सांगितलंय लग्नाला जायला? बघा तू.
म्हणते का मला?
मित्रांनो, खरंच ऑर्डर बी करा बघा. बघा, एवढं तूप झालंय. 2-3 दिवसात 1 लिटर तूप होत आहे. कुणाला पाहिजे असेल 1 किलो हे तर सांगा मला. काहीतरी केलं पाहिजे पोटापुरता.
अगं, एका तासात माघारी येते तो.
नको ए बाई, नको नको नको.
नाही, पुन्हा म्हणशील मला नेलं नाही.
नेला का काय?
बरोबर आहे ना बापू? तू येणार आहे का?
होय.
पुन्हा सांग, येणार आहे?
होय. तुमच्या संगती.
ते जमतंय. तर तर रडायचं नाही.
जनावराकडे जाऊ.
तर तर रडायचं नाही बाई बापू. कोणा सांग जेवणार मग?
तुमच्या.
केसही चालले का? गन बिन वड गेला का?
वड तुम्ही पण नटवली, दुसरे कापड घालते की आता लग्नाला म्हणले असं नाही पाहिला. नवीन ड्रेस आहे की घालते?
पोटचा.
का दाखवायचा?
नाही.
का कोटचं घालू? कोटचं म्हणल्या लगेच मान हलवते.
भांड्याचा पाळा घासायचा आहे अजून, तेव्हा मला जनावर घासायचं इकडे, नाहीतर ओ बोंबलत येईल माझ्या नावानं.
जनावर का असं येते का?
हा.
जनावर का असं बेंदूर जवळ येते, बेंद्राला का असती जनावर.
भांडी घासायची म्हणल्या तुम्हाला तर दिवसात ऐका येईना. तुम्ही तर नुसती केलंय, मला टेन्शन दिलंय.
अगं या अडकवलेलीच भांडी खराब करायची, धुती आल्यावर चढती.
हा, दोन तर दोन
बोकडं खाणारी धुती ती.
मोकळी म्हणत ह्याची भांडी करायला. बाय दिसती तशी नाही, बाय लय आगाव आहे.
गाबाळ दाबलेला आता संपवणार फिरून. आता पुन्हा काय खाणार बाबा खाणार?
परत काय काय रोजगाराला दोघं नवरा बायको खुरपी टिकाव घेऊन जाते रोजगाराला. तिथंच ठेवती, तिला स्वयंपाक करताना दिसत नाही.
दिसली ते का ती वाघीण लागून गेली का?
गेल माझं तू पण. तिला देते काय आता तू?
द्यायला नाही तिला आता.
आता भीती बी तिला. तिला दिवसा चालण्या मोपाय लागला, दिवसा चालण्या मोपाय लागती. काय करायचं पोरांना फरसाना पिती बायानो.
अगे तुझं औषध पी म्हटलं.
काय बाटल्या तर वैतागा येऊन गेलाय माझ्या जीवाला. पोरांचा हाय, माझा हाय, या औषध गोळ्यात नको वाटायला लागले. हाय वैताग आणलाय.
औषध तर महत्वाची.
काय महत्वाचं आहे?
औषध नाही पिणं का जाव हसल.
गाव हसल नाही, जाव हसल, दीर हसल, बरं झालं म्हणेल. मागचा ताप गेला म्हणते. फ्रीज जोडले नाही अजून मी, तसंच ठेवलंय का? तुम्ही जेवत नाही मग मी?
मी बापू आता लग्नात जेवणार नाही.
मला खडवा घालून जावा का तर जात आहे जनावर
कशी खंडवा?
तिकडे बसून यायची नाही का?
मसराज नाही.
वैरण घातली नाही तुम्ही तोडून, किती पेंडीभर वैरण नाही बसताय घरात.
नाही, दीड वैर पुरती मसराज नाही पण
नाही नाही, सगळा खडवा सोडून देते. लग्नाला जाणार परत येते.
शेरडाई महत्वाची.
ऐकते ती मला सगळा खडवा ऐकतो. अहो ही बाजरी आपटून येत हे जनावराला भीती काय मी कोणासारखी नमनमी नाही मी. एक म्हणत तर दोन काम करून जनावर भागवणारी नाही.
अगं जनावर जनावर बेल नाही पाहिजे ती, जाव तुला बेली पाहिजे जाव.
जाऊ भेणारच की दिवसा तिला चांगल्या मोबाईल एका बुक्कीत काय एका सपाट्यात बसली पाहिजे.
एका बुक्कीत तिला खाली बसवायची.